शेतकऱ्याने स्वतःला जुंपलं औताला, शेतीच्या मशागतीचा खर्च परवडेना. शेतीच्या मशागतीसाठी बैल परवडत नाही म्हणून एका वृद्ध शेतकऱ्याने स्वतःच औत ओढत शेतीची मशागत केली आहे. असा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतोय. महाराष्ट्रामध्ये लातूरच्या अहमदपूरमध्ये हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. शेतकरी अंबादास पवार गेल्या पंधरा वर्षांपासून शेती करत आहेत. मात्र परिस्थिती हलाखीची असल्याने ट्रॅक्टरने किंवा बैलाने शेती करणं अवघड झालंय. त्यामुळे पवार दाम्पत्य शेतात कोळपणीचं काम करतात. दरम्यान शासनाने कर्जमाफी करावी अशी मागणीही पवार कुटुंबीय तसेच हवालदिल झालेल्या शेतकऱ्याकडून होत आहे. शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सध्या खूप बिकट आहे. त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे, ज्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती खालावली आहे. अतिवृष्टी, दुष्काळ, गारपीट यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान होत आणि शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होते. जमिनीचा कस कमी झाल्यामुळं, योग्य तंत्रज्ञानाचा अभाव असल्यामुळं अनेक वेळा उत्पादन कमी होते, ज्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न घटते. खते, बियाणे, कीटकनाशके आणि मजुरीचे वाढते दर यामुळे उत्पादन खर्च वाढलाय, पण उत्पन्नात वाढ होत नाही. घर खर्च, आरोग्य, शिक्षण, इतरत्र खर्च करावा कसा हा मोठा गंभीर प्रश्न शेतकऱ्यांसमोर टाकलाय. गरजवंत शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी जोर धरत आहे. WANI news express, bureau report.
लई लागू लागायला मांजर रोजगार वाढला आहे सगळा, आम्हाला परवडना झालं आहे. म्हणून आम्ही दोघंच नवरा बायको शेतामध्ये आहो लावून ओढून मेहनत मेहनत करतो
तेच भारी.
आणि आमचा संसार भागितो.
माझं नाव मुक्ताबाई अंबादास पवार, राहणार हाडोळती. आम्हाला शेत पाच एकर आहे आणि क- असंच आम्ही कुळपिताव, घरीच कुळपिताव, घरीच काढता. बैल नाही काही नाही, आम्हाला बैल परवडणातच, पैसेच नाही तर बैल कशाने घ्या. मग असं पोरगा आहे बाहेर कामाला, उगं त्यानं रोजगार करते का भागते. मग आता उगं नाताला शिकवावं, नातीला शिकवावं म्हणून आमची असं भावना आहे. आम्ही असंच करून असंच भागितो. सरकारनं आम्हाला कर्ज माफ करावं, काही द्यावं ह्याच्या पायी, काय तर करावं, जरा जरा मदत करावं. असलं बघून तर आमचे कष्ट बघून तर करावं, कष्ट का आहे ती.